Daryapur तालुक्यातील घोडचिंदी शहीद येथील अल्पभूधारक शेतकरी गजानन रघुनाथजी कुटेमाटे वय वर्ष चाळीस या शेतकऱ्याने दिनांक पाच तारखेला सायंकाळच्या वेळेस राहत्या घरी विष प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केला. ही बाब घरच्या मंडळींना आणि गावातील लोकांना माहिती होताच लोकांनी ॲम्ब्युलन्स बोलवून त्याला तातडीने Daryapur पी एच सीला दाखल केले. परंतु त्याची प्रकृती चिंताजनक असल्याने त्याला अमरावती येथील इरविन दवाखान्यामध्ये हलवण्यात आले. गेल्या सात दिवसांपासून तो शेतकरी मृत्यूशी झुंज देत होता, परंतु सात दिवसानंतर अकरा मेला त्याचा मृत्यू झाला. त्याच्याजवळ दोन एकर शेती, अंगावर तीन बँकेचे कर्ज असल्याचे समजते, ज्यामध्ये Maharashtra bank, Ambika bank, Bajaj finance यांचा समावेश आहे. गेल्या तीन वर्षांपासून नापिकी आणि कर्जाचा बोजा दिवसेंदिवस वाढत असल्याने त्याच्या वागणुकीमध्ये फरक जाणवत होता. त्याच्या मागे पत्नी, दोन मुली, एक मुलगा असा आप्त परिवार असल्याने घरच्या परिवारावर दुःखाचा डोंगर येऊन ठेपलेला आहे. पुढील तपास येवदा ठाणेदार आशिष चेचरे व त्याचे कर्मचारी करीत आहेत. अनंत बोबडे, Vidarbha news, Daryapur.